भाष म्हणजे अवघड प्रकार असतोय सगळ्यांच्यातला काय मुद्दा राहिला आहे ते शोधून काढायचा आणि त्याच्यावर भाषेत करायचं पुन्हा पुन्हा ते जायचं लोकांना कंटाळ आहे काही जण समोर कि लोकसभेत गेले बाबासाहेब विधानसभेत गेले आणि <laughs> बाबुराव आबकेड साहेब सांगते मला सांगूयात हे करून पाहिजे ते करून पाहिजे इथं ही झालं पाहिजे एमआयडीसी आली पाहिजे पाणी खायला पाहिजे आम्हाला तिघांना आदेश आला की आम्ही मैदानात उतरलो पाहिजे आणि मी आधी शब्द दिसतो मी कोणत्याही पक्षात असेल मित्र तो सोडणार नाही मित्रासाठी कुठेही मैदानात उतरणार आता अजून एक मित्र आम्हाला जोडलं गेला दादा तेव्हा So, विधानसभा इलेक्शन आहे पंचायत समिती आहे झेडपी आहे ग्रामपंचायत आहे पुढची लोकसभा आहे आम्ही सगळी एकत्रच काम करणार एवढं तुम्हाला सगळ्या सांगितलं <laughs> अदरणीय पवार साहेबांचा जो आदेश असेल भाई जयंत पाटील साहेबांचा जो आदेश असेल त्या पद्धतीनं आम्ही सगळेजण काम करू एवढंच तुम्हाला सगळ्यांना सांगतो आणि आपल्याला चांगल्या तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जे प्रलंबित विषय आहेत तालुक्यात एम आय डी सी नाही आपल्या टिंबू मसालाचं पाणी आहे आपली जी महानदीवरती त्याच्यावरती भविष्यात बॅरेजेस लागले पाहिजेत जेणेकरून जास्तीचं जा पाणी आणवून लिकेज न होता लोकांना जास्तीत जास्त दुरुस्ता नाहीवरून तुमच्या आमच्यात कायम गैरसमज केला जातो तुछ ज्यांना इलेक्शन लागायला जाईल ती मंडळी कायम नंतर ती माळशिरस वाल्याने पाणी आपला आरोग्य चोर पर्टनवाल्यांवर आरोप आता मला मागचा इतिहास काय काढत असायचा ज्या दिवशी लोकसभेच मतदान झालं त्या दिवशी लक्षात आलं इथल्या मंडळींना इथं उलटा कार्यक्रम झालेला आहे मध्ये उलटा कार्यक्रम झालाय पर्टन मध्ये उलटा कार्यक्रम झालाय एवढी एवढी फेक पडलेली होती चॅनल पण करून टाकला चालू असल्या कोण करते कोण राजकारण करते हे शोधलं पाहिजे ह्यावेळेस त्यावेळेस बाबासाहेब असतील आणि सगळे कटंकर असतील आणि मोर्चा काढला तिथं आणि विचार तेव्हा एक कुठं होते का आले नाहीत मोर्चाला आम्ही स्कूट काढला होता सगळ्यांना घेऊन काढला होता तिथं मोर्चा तरी आले नाही म्हणजे फक्त वैन लावून द्यायचं काम ह्या मंडळीत लोकांनी आजपर्यंत केलेलं आहे त्या स्वार्थात कुठंतर चुकून निवडून यायचं काम या लोकांनी केलेलं फक्त एवढंच सांगेन कारणाला दोनच मिनिटं राहिलेली बाराच टाईम आहे पाच मिनिट आहे की आपल्या भागातला विकास हाच आमच्या समोर एक आव्हान असेल आणि त्या दृष्टिकोनातून काम करण्याचं जबाबदारी बाबासाहेबांची माझी अबोदाची असेल जसं मला निवडून दिलं आणि चांगल्या फायद्याची गोष्ट आपल्या इथं सुरू होती किसान ज्यातून आपली डाळिंब भा उत्तर भारतामध्ये जात होती बाकीची इथं तिकडं तिथं जात होती त्या दृष्टिकोनातून मी पहिल्यांदा निवडून आलेल्या सोलापूरला डीआरांकडे बैठक घेतली आणि त्यांनी प्रस्ताव तयार केला तो प्रस्ताव आता दिल्लीत पोहोचलेला आहे रेडवे बोर्डाकडे आणि येत्या तीन चार महिन्यामध्ये आपली किसान रेल्वे पुन्हा चालू होणार आहे आणि आपण काय उत्तर भारतामध्ये आधी बिहारपर्यंत जाणार जी शंभर टक्के खात्री तुम्ही रेल्वे मंत्र्यांना सुद्धा भेटलो रेल्वे चेअरमनला सुद्धा भेटलो त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे की नक्कीच ही रेल्वे पुन्हा एकदा सुरू केली जाते अजून इतर प्रश्न जे आहेत उदाहरणार्थ एम आय डी सी ती एम आय डी सी झाली पाहिजे आणि सांगोला तालुक्यातील कृषी प्रक्रिया उद्योग उभे राहिले पाहिजे जिथल्या मुलांनी मोठे उद्योगधंदेला सुरू केले पाहिजेत या दृष्टिकोनातून जिथं जिथं मदत लागेल त्या दृष्टिकोनातून आमची जबाबदारी राहील तिथे प्रयत्न पूर्ण करण्याची आम्ही तुम्हाला शंभर टक्के गुई देतो जसं इलेक्शन संपल पहिलं पत्र ते पण शासकीय जागे एम आय डी सी करायचं की माझ्या बाबासाहेबांच्या सहितचं पत्र आणि उद्योग मंत्र्यांचं आणि येत्या वर्षभराच्या आत चांगलं कव्यामध्ये एम आय डी कशी अशी राहील या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण प्रयत्न करू अधिक वेळ घेत नाही फक्त एवढंच सांगेन की माझ्या आजोबांची एक शिकवण आहे तुझे श्री मोठ्या वडील साहेबांची एक शिकवण आहे ती सगळी मन निष्ठ ठेवली पाहिजे आणि आता तिच्याला शब्द मोडायच नाही आधी मोडाईक नाही त्याच्यासाठी काही किंमत मोजायची वेळ तरी चालेल मी बाबासाहेबांना शब्द दिला तो पूर्ण कामग्याच्या दृष्टिकोनातून आज त्यांच्या प्रचारात उतरलेला आहे आणि दुसरी एक गोष्ट जुजेश मोतीपाटी साहेबांनी आणि माझी तीन नंबरचे जूत आहे मोठे मोतीपाटी साहेब ते अत्यंत कडक आहे आणि आमच्या तालुक्याचं राजकारण तुम्ही टी व्हीवर बघितलं असेल माझी उमेदवारीला उभं आहे त्याच्या त्यांची मुलाखती बघितली असती सगळे त्यांचा शब्द हे माशिरास तालुक्यातले कार्यकर्ते प्रमाण म्हणून स्वीकारतात त्यांनी एक शिकवण दिलेली शंभर कार्यकर्ते असले आणि त्यातले दहा निष्ठावंत असले आणि नव्वद निघून गेले तरी चालेल दहा लोकांना महत्व द्यायचं मा माझी बाबासाहेबांना विनंती आहे इथे दहा जण आबासाहेबांनी आयुष्यभर जपले सांगायचं तात्पर्य जे निष्ठे असते प्रत्येक इलेक्शनला त्या कार्यकर्त्यांना तुम्ही पाठबळ द्या त्यांच्या मागे उभा राहा तात्पुरते येते स्वतःच्या स्वार्थासाठी येते असे लांब ठेवा जी चटणी बाकरी करणं घेऊन येते त्याला मोठा करा तिथे नक्कीच आयुष्यभर तुम्हाला सोडणार नाही एवढं लक्षात ठेवा तुम्ही मला खात्री